या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हे अरे तू माझं माझं का उठवलं होतं रे त्या दिवशी?
काय ग संगे? ए संगे मिटलंय किती लाका गप करणं पुढं आली बाय, देवा बिवाचं दर्शन घ्यायला जाऊ दे की मला.
ए ए देवा बिवाचा राहू दे, तुला माहितीये का
अहो कला जर अंगात असली ना कलेसारखं ते काय सांगायचंय, तुम्ही कष्ट कवर करणार आहे मॅडम.
हम्म.
हा कवर मग कवर तुम्ही सुईत द्वारा होत बसणार.
अरे सगळं खरं झालं.
अहो दिसणार नाही काय दिसानी तवरच हिरोईन व्हा. अहो असली संधी हऱ्याने म्हणून आणली तुमच्यासाठी. संधीचं सोनं करायचे का वाईच.
पण बरोबर आहे बाबा तुझं.
आणि चला तुम्ही माझंच ऐका. हा
हो, सगळं खरं झालं तुझं.
हा
पण हिरो कोण आहे ते सांग मला आधी.
अहो हिरो वय ही काय हिरो आहे सरके मोरे सर. अरे बस खालीच येत. हा हा काय योच हिरो या. काय हिरोला कमी सांगा बरं. हा मालिका वेब सिरीज आणि ती झाला की पिक्चर, हिरोईन हिरो डाकू सगळं गोळा करायचं.
कसली मालिका? अयो
हा हे तुझं काम आहे वय सरक बाजूला.
ए मला निकी घे तू का? अरे ऐक ऐक, अरे देवाच्या मंदिरात चाललाय ना, तेवढं माझं चांगलं काम कर की मग मला घे की तुझ्या वेब सिरीज मध्ये.
हा हा ए अगे तुझी सावली पडून घ्यायची नाही का? मी एकतर कसं कसं जुळवलंय मला माहिती, सरक बाजूला.
अरे जवळ तुम्हाला घेत नाही ना वेब सिरीज मध्ये, तवर तुझी वेब सिरीज चालत नसती बघ.
हा हा
हा माझं शापच आहे.
अगे कावळ्याच्या शापाने कुठे गुरु मारत्यात का? थोबाड सरळ करून झालंय तुझं सरक.
तुम्हाला घेतोय का नाही खरं सांगायचं?
अगं तुला विचार सुद्धा करू शकत नाही ना, असल्या बुटक्या बिटक्या हिरोईन नाही चालत.
बरं मी काय म्हणतोय, तुला निळू फुल्याचा रोल करायचा मुल का?
हा
जमल, येतो लगेच दोतार घालून घरात दोन मिनिटात येतो. येऊ का?
वा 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 आयला एक नंबर काम आहे रे.
अरे या या प्रोड्युसर साहेब, या या, बसा बसा.
हे काय अयो तुला करिश्मा कपूरचा एखादा फेमस चांगला डायलॉग माहिती आहे का?
हा करिश्मा कपूर वय, हा माहिती की
बर घे कर रे ऍक्शन.
त्या हर ते राजा हिंदुस्थानी मधला.
हा हा घे राजा हिंदुस्थानी मधला घे, कुठला बी घे, घे घे चांगला घे.
हम्म बरं थांब जरा मला आठवू दे. हा चालते.
हा अय कर ऍक्शन.
हा घेऊ का?
हा
नीट करा, माझं तोंड दिसतंय का? दिसतंय ना? हा हा देऊ बघ.
हा ऍक्शन.
हा क्या चाहते हो तुम राजा? तुम्हें बच्चा चाहिए ना राजा?
ए बच्चा वयस तू नाही संगे मी रांडका माणूस आहे एकतर तसला.
मग हा ए क्या चाहते हो राजा?
ए गप्प
अरे रुको ना राजा.
कैलास वाशी लागा लय लांब आलो. कुठे गडी
अरे गडी म्हणजे हो खेळ गडी हिरो आपला.
शो हिरो?
हो ये इकडे मोरण बघित ना असा.
अरे पडलेलं घर बांधाय घेतलंय काय? गौंडी काय
आला का लय कष्टाळू पोरगा आला का रे, नाद नाही करायचा.
आयला दिसतंय बरं का अक्षय कुमार वाणी.
अरे चिवळा शेट नाव आहे, चिवळा शेट.
चिवळा शेट होय, घ्या यांना सेटवर मग चिवळा शेटला.
मग अक्षय कुमार सगळ्यात मोठा फॅन चिवळा शेट.
हा
होय चला शेटवर.
डायलॉग असा आहे की समोरनं पंधरा वीस जण येत असतात. अय तू ऍक्शन करायला तयार आहे ना?
हा
पंधरा वीस जण तुझ्या ह्याच्यावर तुला चाल करून याला.
हा
तू काय करायचं आधी डरकाळी फोडायची. काय म्हणायचं? हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे, एवढा डायलॉग म्हणायचा.
हा
हा ऍक्शन म्हण आता.
हा
हमको मैं मारेंगा,
हा काय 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 म्हणला?
काय काय?
अरे जोरात बोल की.
आवाज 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 चिवळा शेट.
नाही ना, हा जमलंय जमलंय. हा
हा, थोडं थोडं.
एकदा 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 परत होऊ द्या.
हा.
थोडंसं गुताडलंय.
हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे असा डायलॉग आहे.
हा हा.
हा, वन्स हा, होऊ दे.
हो द्या.
हमको जंग मारेंगा.
हम तुमको मारेंगे. ह्याच्या आईचं म्हाताड ह्याच्याला का नीट उचल की डायलॉग. तुझ्यात जे काय आद आहे ना, दोन मिनिटं दाखव. चल निर्माता आहे मी यार, मला पैसे गुतवायच्यात का तुला रागीन हो. दोन मिनिटं ते दाखव मला. दोन मिनिटं दाखव की मग.
दाखवतो की. दाखवतोय की मग.
मला काय गुराखतोय या?
दाखव की का?
दाखवतो. पाय काढ चाल का नाही मग? माझा आडवा आला की मग मी फाडतो कोण बी असू दे मग.
कसं आहे? नाही, डायलॉग आहे हो, डायलॉग.
अरे, फडाफडीचीच भाषा करतोय.
डायलॉग ए कर चालू, चालू.
करू का?
हा.
अरे कर केला का, करू का करू का लावलंय. आयला डायलॉग उचलन बरं का जोरात.
आता बघा तुम्ही फक्त.
अरे पण हे डायलॉग कधी उचलायचं का?
वॉर्मअप म्हणजे ती डायलॉग.
फाड़ दूंगे, दोनों के फाड़ दूंगे.
नको.
फाड़ दूंगे, सातों को साथ मारूंगा.
आपण तर चौघ आहे.
अरे असू दे का, दोन चार पोरं गोळा करू पण वाचूयात ना.